मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या घरावरती ड्रोन फिरत असल्याची बातमी आहे. त्यामुळे गावातील ग्रामस्थ भयभीत झालेत. सरपंचांनी तक्रार सुद्धा केली. आंदोलकांना धमकवण्याचा हा कुणाचा प्रयत्न आहे याचा तपास झाला पाहिजे. हे ड्रोन उडवणारे आधुनिकपणे तपास करून पकडण्यात यावेत अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे. बीड जिल्ह्याचं वातावरण दूषित झालेलं आहे. ओबीसी आंदोलनानंतर, निवडणुकीनंतर बीड जिल्ह्यात हाय अलर्ट सारखी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे बारकाईने गृह विभागाने बीड जिल्ह्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे आणि या ड्रोन कांडच्या पाठीमागं कुणाचा हात आहे त्याचा तपास सुद्धा तात्काळ झाला पाहिजे. आंदोलकांच्या जीवाला धोका निर्माण करून महाराष्ट्र वेठीस धरण्याचा कुणाचा प्रयत्न आहे का याची सुद्धा सखोल चौकशी झाली पाहिजे. महाराष्ट्रातला कायदा सुव्यवस्था आणि शांतता ठेवण्याचं काम गृह विभागाचं आहे आणि सहजपणे आज देशाच्या राज्याच्या पटलावरती जे आंदोलन चालू आहे त्या आंदोलकाच्या घरावरती जर ड्रोन आणि संशयास्पद घडामोडी घडत असतील तर ही अतिशय निंदनीय बाब आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना याचा निषेध करत आहे.